नमस्कार सर.
हा नमस्कार.
हां सर, आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता सांगत आहे सर. 22 तारखेपासून, 22 नोव्हेंबरपासून. हां सर.
24-25ला फक्त
हां सर.
पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे.
हां सर.
ते बी तुरळक पडणार आहे.
हां सर.
ते सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, सोलापूर, इकडे नांदेड, परभणी, अहिल्यानगर, पुणे ह्या पट्ट्यातच पडणार आहे.
हां, म्हणजे या पावसात
तुमच्या विदर्भात
किती तारखेपासून सुरू होईल आणि कशा
उद्या 23-24ला तुरळक तुरळक ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस आहे आणि विदर्भ ढगाळ वातावरण आहे.
विदर्भात ढगाळ वातावरण.
थंडी असल्यामुळे ते सगळीकडे पाऊस पडणार नाही. एवढा काही मोठा पाऊस नसतो, घाबरायचं कारण नाही. फक्त पश्चिम महाराष्ट्रात तिकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक ह्या चार राज्यात पडणार आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाजूचे जे जिल्हे आहेत, मग त्याच्या बाजूचा जिल्हा कोणता?
हां सर.
सांगली जिल्हा, राधानगरी येत आहे, सातारा, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडं बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली, वाशिम, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये तुरळक इकडल्या भागात मराठवाड्याकडे तर नाही जास्त, फक्त इकडे पडेल कधी 2 मी म्हणलो ना एक 29 तारीख ते 5 डिसेंबरच्या दरम्यान एक ते एक चक्रीवादळ ते जात असल्यामुळं मग त्याचा पाऊस मग विदर्भात येईल.
हां सर. हां सर. ठीक. हां. हां सर, तुम्ही सांगितलं.
किती 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर दरवर्षी एक मी म्हणलो ना एक अवकाळी असते. मग त्याचा ते पाऊस काय ते चक्रीवादळ ना इकडे थंडी असल्यामुळे इकडे येणारच नाही, ते नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे जात नाही.
हां सर.
मग ते पाऊस काय होईल, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, अमरावती, तुमच्या बुलढाणा जिल्हा, तिकडं यवतमाळ, छत्तीसगड, मध्य प्रदेश, इकडं जळगाव, जळगाव जामोद ह्या पट्ट्यामध्ये मग 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर तुरळक ठिकाणी ते पण एवढं काही येऊ शकत नाही. जर थंडीची लाट वाढली तर आणखी ते सुद्धा दबू शकते.
हां सर, पण सध्याची म्हणजे पुढचा जो अंदाज बघताय तर 23 म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस राहील 23-24.
हां, 23, 24, 25 बस.
हां, 3 दिवस आणि याचा काही विदर्भात काही एवढा काही परिणाम नाही. म्हणजे काही चिंता करण्याची गरज नाही आणि ती
विदर्भात काही फरक पडणार नाही. फक्त जे येईन का नंतर चक्रीवादळ पाठीमागून आहे ते काय म्हणणार, मी म्हणलं इकडं छत्तीसगडकडे जाणार त्याचाच पाऊस मग 29 ते 5 डिसेंबरच्या दरम्यान ते मग थोडा येऊ शकते समजा.
हां.
ते पण थंडी जर कमी झाली तर विदर्भातली, आणि थंडी नाही कमी झाली तर ते पण त्याला तिकडे दाबून टाकते त्याला.
म्हणजे फक्त एक अलर्ट आहे बुवा, पुढे असू शकतं वातावरण एक.
आणि एवढं काही नुकसानीचं नसते. मागं जसं पडलं तसं एवढं काही घाबरायचं काही कारण नसतं. असं म्हणजे मुसळधार पडलं असं नसतंय पाऊस आता. योगा झिनारी पडत कुठं थेंब येतील
हां सर.
असं असं असते. मागे जसं पडलं का ते महिने तसं नाही पडणार.
हां सर.
शेतकऱ्याला म्हणा हरभरा पेरायला खूप चांगलं वातावरण आहे. 8-9 अंश तापमान आहे, हरभरा चांगलं निघते, गहू चांगलं येते. जितकी थंडी जास्त तितकं हे दोन पिकं चांगले येते.
हां बरोबर. हां सर, शेतकऱ्यांचं हेच म्हणणं होतं, कारण की आता बरेच जण सांगत आहे की म्हणजे आता पाऊस सुरुवात होत आहे, म्हणजे म्हणजे थोडंसं शेतकरी घाबरले.
नाही नाही, मी कालच्या मी दररोज सांगायला नाही ते मी 23, 24 फक्त 25 सांगितलं की ढगाळ वातावरण राहील, मुद्दाम सब शेतकऱ्याला म्हणजे असा अंदाज दिलेला आहे.
हां, फक्त 23, 24, 25ला म्हणजे याचे ढगाळ
हां, मी ढगाळ वातावरण इकडे दिलेलं आहे, फक्त पाऊस फक्त म्हणून ते पण त्या जिल्ह्यात सगळीकडे नाही पडणार, फक्त तुरळक तुरळक पश्चिम महाराष्ट्राकडे पडणार आहे.
20 तुरळक ठिकाणी काहीतरी हलका पाऊस. हां, आणि तुम्ही अजून एक सांगितलेलं आहे सर की 29 नोव्हेंबरपासून तर 5 डिसेंबरपर्यंत एक चक्रीवादळाचा परिणाम जाणवू शकतो. परंतु जर थंडी जास्त असली तर ते दबू देखील शकतं.
ते हां, थंडीवर सगळं डिपेंड असतं. म्हणजे थंडी मग जितकी थंडी वरून उत्तरेकडून वारं आलं त्याला ते थंडी झाली ती.
हां. हां सर, बरोबर. सर नक्कीच सर, अतिशय महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे सर.